आपल्यासोबत आता आहेत शाहू सेनाचे अध्यक्ष शुभम शिरहट्टी साहेब. तर शुभम शिरहट्टी साहेब, सध्याच्या चाललेल्या विधानसभेच्या निवडणुकीवरून आपण एक अ, अध्यक्ष आहातच श- शाहू सेनेचे, तर असं आम्हाला पाहिजे की युवकांसाठी किंवा काय अशा तुम्हाला काय स्वतःच्या काय अपेक्षा आहेत का? आणखीन कोल्हापुरातलं रणधुमाळी आता निवडणुकीची संपत असताना आपलं काय म्हणणं आहे ह्याच्यावरती किंवा येणाऱ्या निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून क- काय अपेक्षा आहेत आपल्याला?
अ, खरं तर विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि विधानसभेच्या उमेदवारांकडनं भरपूर अपेक्षा आमच्या युवक म्हणून आहेत, कोल्हापूरकर म्हणून आहेत आणि अ, पर्यायानं विद्यार्थी असतील, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, शेतकरी असतील, या सगळ्यांच्याच अपेक्षा या उमेदवारांकडनं असणार आहेत आणि त्या अपेक्षा असण्यात काय अ, गैर आहे असं वाटत नाही. कारण अ, आज कोल्हापूर शहराची जर परिस्थिती बघितली तर मोफत आणि सक्तीचं शिक्षण शाहू महाराजांनी कोल्हापुरात सुरू केलं आणि आज कोल्हापूर शहरातल्या महापालिका शाळांची काय परिस्थिती आहे हे जर आपण बघत असेल तर हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या शाळा आजच्या घडीला सुरू आहेत. अ, शिक्षण व्यवस्थेची अ, ही परिस्थिती आहे, रोजगाराची सुद्धा अशीच परिस्थिती आहे. अ, आज पंधराशे रुपये लाडकी बहीण योजना एक प्रचंड चर्चेचा आणि संशोधनाचा विषय, विरोधकांसाठी तो संशोधनाचा विषय कालपर्यंत होता, पण आज जाहीरनाम्यात त्यांनीसुद्धा सांगितलं की आम्ही पंधराशेवरनं तीन हजार रुपये अ, वाढ करतोय. आम्हाला महायुतीनं सांगितलं की पंधराशेचं आम्ही एकवीसशे रुपये करतोय, ज्येष्ठ नागरिकांसाठी जी पेन्शन पंधराशेवरून एकवीसशे रुपये करतोय, अ, शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये जे वार्षिक अनुदान आपण देतोय त्याच्यात वाढ करताय. पण हे सगळं होत असताना आम्हाला अ, ह्या तीन हजाराची किंवा पंधरा हजार रुपयाची गरज नाही, तर आम्हाला किमान महिन्याला हजार रुपये मिळवण्यासाठी उदरनिर्वाहाचं साधन जर या सरकारकडनं मिळालं तर ह्या पूर्ण योजनांची कुठं तर फलित होईल असं एकंदरीत अ, वाटते. आणि आज कोल्हापूर शहरामधल्या अनेक समस्या म्हणजे रस्त्यांचा विषय आहे, अ, परीख पुलाचा ज्वलंत प्रश्न आहे, अ, पाण्याचा अ, व्यवस्थापन आहे. म्हणजे शाहू महाराजांनी अ, एकोणीसशे वीसमध्ये एकोणीसशे बावीसपर्यंत ज्या योजना कोल्हापूर शहरासाठी आणल्या त्यात पाणी व्यवस्थापन असेल, नगर नियोजन असेल, भौगोलिक परिस्थितीचा आधार घेऊन बांधलेल्या वास्तू असतील, ह्याच्या पलीकडं एक वीट ठेवण्यासाठी सुद्धा कुठल्याही राज्यकर्त्याला जमलेलं नाही, ही खरं तर शोकांतिका आहे. आणि त्यामुळं कोल्हापूरकर म्हणून कोल्हापूरच्या सर्व युवकांना, नागरिकांना, माता भगिनींना माझी एक विनंती असणार आहे की सजग राहून आणि डोळे उघडे ठेवून मतदान करण्याची सध्या गरज आहे. धन्यवाद.
धन्यवाद. मावळा न्यूजसाठी संजीव.